नमस्कार, मी अनिकेत, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर महाराष्ट्र राज्यामध्ये पावसाळी अधिवेशनमध्ये एक मोठी योजनेची घोषणा करण्यात आली. त्या योजनेचे नाव असणार आहे माझी बहीण लाडकी योजना. तर आता महिलांना मिळणार महिन्याला 1500 रुपये. तर या व्हिडिओमध्ये आपण या योजनेची अर्ज पात्रता आणि कागदपत्रे आणि शासनाचं GR सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर व्हिडिओ 8 ते 9 मिनिटाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. आणि हा व्हिडिओ नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना ही योजनेचा लाभ घेता येईल. ही नवीनच योजना असल्यामुळे भरपूर महिलांना या योजनेची माहिती नसणार आहे. तर या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दाखवण्यात आलेली आहे. नक्की हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे हा GR असणार आहे. तर GR हा 9 पानाचा असणार आहे. तर याच्यामध्ये आपण महत्त्वाचेच मुद्दे बघणार आहोत, अर्ज पात्रता आणि कागदपत्रे आणि अर्ज केव्हापासून सुरू होणार आहे. तर तुम्हाला GR संपूर्ण बघायचा असेल तर GR कमेंटमध्ये हाय पाठवा, मी तुम्हाला GRची लिंक कमेंटमध्ये देईल. तर येथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकतात की महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा GR आहे. 28 जून 2024ला GR शासनाने निर्गमित केलेला आहे. तर याच्यामध्ये शासन निर्णय काय असणार आहे? तर याच्यामध्ये शासन निर्णय असणार आहे की राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देत आहे. तर या योजनेचे उद्देश ते दाखवलेले. तर उद्देश काय एवढे दाखवलेले, तर तुम्ही बघू शकतात की आणि सर्वात महत्त्वाचे येथे आता योजनेचे स्वरूप कसं असणार आहे. तर योजनेचे स्वरूप पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे DBT सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे 1500 रुपये कमी लाभ घेत असले तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. तर योजनेचे लाभार्थी कोणत्या महिलांना ही योजनाचा लाभ मिळणार आहे? तर योजनेचे लाभार्थी जे काही महिला असणार आहेत, तर महाराष्ट्र राज्यातील तुम्ही बघू शकतात की 21 ते 60 याच वयोवर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिलालाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. 21 ते 60 या वयोवर्ष गटातीलच महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर आता या योजनेची सर्वात महत्त्वाची काय असणार आहे, तर पात्रता.
तर या योजनेची पात्रता काय असणार आहे? तर तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. सर्वात महत्त्वाची योजनेची पात्रता काय आहे, ही पात्रता असणं आवश्यक आहे, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर येथे बघू शकतात की योजनेचा लाभार्थ्याची पात्रता, लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ते आणि निराधार महिला, किमान वयाची 21 वर्षे पूर्ण व कमाल वयाची 60 वर्षे होईपर्यंत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खात्यात असणे आवश्यक आहे आणि लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे तुमचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेता येणार नाही आहे. तर हे या योजनेची पात्रता असणार आहे. तर हे योजनेची अपात्रता येथे दाखवलेली आहे. तर योजनेची अपात्रता आपण येथे त्याला स्किप करू, कारण योजनेची पात्रता असेल तर अपात्रतामध्ये काय ते त्याचे उलट सुलटप्रमाणे दाखवण्यात आलेले असेल. तर तुम्हाला जर संपूर्ण GR बघायचं असेल तर GRची लिंक कमेंटमध्ये देण्यात येईल. तुम्ही कमेंटमध्ये हाय पाठवा, तुम्हाला GRची लिंक कमेंटमध्ये देण्यात येईल. तर याच्यामध्ये सदर योजनेची जे काही सर्वात महत्त्वाचे तुम्हाला कागदपत्र लागणार आहे, तर आवश्यक कागदपत्र येथे दाखवण्यात आलेले आहे. तर तुम्ही बघू शकतात की योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्यातील अधिवासी प्रमाणपत्र आणि महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला तुम्हाला TC लागणार आहे. जन्म दाखला येथे दाखवण्यात आलेला आहे. तर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला आणि वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे. बँक खात्याचे पासबुक, पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट फोटो आणि रेशन कार्ड, सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर सर्वात प्रथम तुम्ही उत्पन्नाचा दाखला आणि तुमचा जन्म दाखलाचे झेरॉक्स असेल तर ते काढून ठेवा. हे कागदपत्र तुम्ही जमा करून ठेवा. मी पुढे सांगणार आहे की या योजनेची ऑनलाईन कागदपत्रे कधी जमा करायची आहे. तर ही योजना सर्वात महत्त्वाचं ऑनलाईन असणार आहे. तर तुम्ही ई सेवा केंद्रामध्ये तुम्ही जाऊन ही योजनेचे फॉर्म भरू शकतात. पण अजून फॉर्म चालू झालेले का नाही झालेले तर ही माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका. स्किप केल्यानंतर तुम्हाला माहिती कळणार नाही. तर आता येथे दाखवलेले आहे की लाभार्थ्याची निवड कशी करणार. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केलेल्या नंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेसाठी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या आहे. तर त्यांच्या जबाबदारी येथे दिल्या त्याला आपण हे येथे स्किप करूया. तर आता ही योजनेची कार्यपद्धत काय दाखवण्यात आलेली आहे. तर योजनेची कार्यपद्धती आपल्याला काय बघते, तर अशा प्रकारे GR असणार आहे. GR मी महत्त्वाचेच मुद्दे GRमध्ये दाखवत आहे. तुम्हाला जर GR संपूर्ण बघायचा असेल तर GRची लिंक कमेंट बॉक्समध्ये देण्यात येईल. कमेंट बॉक्समध्ये हाय पाठवा. तर आता सर्वात महत्त्वाचं, फॉर्म कधी चालू होणार आहे? सर्वात महत्त्वाचं, योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा म्हणजेच योजना कधीपासून सुरू होणार आहे. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात 1 जुलै 2024. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै 2024. तर 1 ते 15 जुलै दरम्यान या योजनेचे अर्ज घेण्यास सुरुवात होणार आहे. तर कागदपत्रे आता तुमचे जमा करून ठेवा. 1 तारखेपासून या योजनेची जे काही ऑनलाईन कागदपत्रे घेण्यास सुरुवात होणार आहे. तर तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै 2024. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी, तर यामध्ये तुमची यादीसुद्धा येणार आहे. 16 ते 20 तारखेच्या दरम्यान तुम्ही ती यादी बघून घ्या. त्याच्यामध्ये नाव नसले तर तुम्ही हरकत प्राप्त करण्याचा कालावधीसुद्धा येथे देण्यात आलेला आहे. तर तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधीसुद्धा येथे देण्यात आलेला आहे. जे काही सर्वात महत्त्वाचं, जी काही अंतिम यादी आहे, अंतिम यादी लागेल तुमची 1 ऑगस्ट 2024ला. अंतिम यादी 1 ऑगस्ट 2024ला लागणार आहे. लाभार्थ्याच्या बँकमध्ये eKYC करणं, त्यानंतर eKYC करायची, ती eKYC 10 ऑगस्टपासून सुरू होणार आहे. लाभार्थ्याच्या निधी हस्तांतरण 14 ऑगस्टला तुमचा पहिला हप्ता देण्यात येणार आहे. तर त्यानंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत, तर तुमच्या महिन्याच्या 15 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात 1500 रुपये येणार आहे. तर अशा प्रकारे ही योजना आलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात की हा 9 पानाचा GR आहे. तर अशा प्रकारे हा GR आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा, जेणेकरून ही त्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्कीच नक्की शेअर करा. भेटूया पुन्हा नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.